बघा काय भन्नाट मासे पोहताना दिसतात.
एक नंबर वाला मंडळी.
बघा बाबा बाबा बाबा, खरबराट पडलाय नुसता दुधरीमध्ये, जाम मावरा आहे. आणि बघा मित्रांनो किती मोठा वल आहे, कडक
बारीक थोडा लागेल.
मस्त मोठे मोठे साईजचे भोई. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो खूप दिवसानंतर आज आपण आकाश बरोबर वाण्यामध्ये जाणार आहोत. आज आपल्यासोबत आकाश आहे, त्याच्यानंतर रमेश काका, आकाशचे पप्पा आणि यश तिथे होडी खेचत आहे.
मंडळी डबल जार आहे, म्हणजे डबल भरती. रात्री जालं उचललेलं, आता चालू आहे बघायला. पहिली भरती आहे ही डबल जाराची. तर बघू काय मिळते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा, जाम मजा येईल. पण
चला बरेच दिवसानंतर मी सुद्धा वाणामध्ये जाणार आहे. आणि आता सध्या जाळं उचलून ठेवलं आहे, समुद्राचं पाणी खाली चाललं आहे, तसे आपण जाळं खाली करून मासे पकडू. मित्रांनो आता आपण वाणाजवळ पोहोचलो आहोत. समोर बघा सर्व जाळं वर उचललेलं आहे. संध्याकाळी जाळं उचललं होतं आणि आता पाण्याची सुकती चालू झाली, तर सर्व पाणी खाली जाईल आणि मासेमध्ये अडकून राहतील. चला मित्रांनो आता वाणं खाली करायला सुरुवात करत आहेत, कारण जसं पाणी सुकेल तसं जाळं खाली खाली केलं पाहिजे.
नाही तर हात पोचणार नाही.
यश गेलाय, त्याच्यानंतर आकाशचे पप्पा आणि रमेश काका, दोन होडी सुटले आहेत आणि आपल्याला पण आता दुसऱ्या टोकावरती जायचं आहे.
पुढे जायला
मित्रांनो आता जाली खाली करायला घेतली, वाहनाचं जाळं आहे ना ते खाली बांधायला घेतले, कारण जसं पाणी सुकेल ना तशी जाली आपली वरती राहील आणि नंतर ती सोडायला जमणार नाही.
हात पोचला पाहिजे मगशी, त्यामुळे जाला खाली करायला.
काय बोलते आज आकाश, मजा येईल की नाही वाहनान?
जाम मजा, मावरच बघा तुम्ही
पाण्यामध्ये पोहताना मासे दिसतात, उकाले करतात मासे.
वाण्याची मजा.
मित्रांनो, आता आमची मागची बाजू सर्व खाली करून झालेली आहे आणि समोरून यश सुद्धा आला आहे. यशचे पण जाली एकदम खाली करून झाले. खूप मोठं वाणं आहे आणि सर्वजण आता जाली खाली करून घेतील. नंतर एकदा पाणी सुकलं ना, सर्व हा जालीमध्ये जो पाणी आहे आतमध्ये तो सर्व पाणी सुकला की सर्व मासे एका ठिकाणी गोळा होतील आणि तेव्हा तर खूप मजा येईल. मित्रांनो, आता वाणातील पाणी सर्व सुकलेलं आहे आणि सर्व मासे एका ठिकाणी जमा झालेले आता आढळतील. सर्व मासे पोहताना दिसतात. आता खरी वाणाची मजा सुरू झालेली आहे. बघा मित्रांनो, पहिला वल आता होडीमध्ये टाकत आहेत. बघा, कडक पीस आलेला आहे, खाटकूट भारी आलाय, खाटकूट. तोंडावरती पाणी. त्याच्यानंतर एक करपाल आले, करपाल.
Tiger prawns.
मोठे मोठे वेगळे करून जे छोटे आहेत ते सर्व पाण्यामध्ये सोडून दिलेत. बघा, लवकर लवकर सोडलेत, सर्व मासे बाहेर पडलेत आणि ते पोहत निघून गेले. म्हणजे असं नाही की ते पाण्यावरती तरंगतात. बघा, मासे गेले पोहत.
डबल दाराला पडायला नाही पाहिजे तर म्हणजे आपला एक बोटीवाला आहे ना, हे छोटे मासे पडायला पाहिजेच नव्हते.
मित्रांनो, आता दुसऱ्या वॉल मारायला सुरुवात केली बघा आणि या दुसऱ्या वॉलामध्ये खूप मासे पोहताना दिसतात. भारी एकदम. बघा मित्रांनो, किती मोठा वॉल आहे, कडक,
बारीक पडायला लागेल,
मस्त मोठे मोठे साईजचे भोई.
बारीक पकडून ते उडतो.
बघा, लगेच पुढच्या वॉलासाठी दोदरीत आणून ठेवले. आता तिसऱ्या वॉलाची पुन्हा सुरुवात केलेली आहे. जाला जसं उचलतात तसेच मासे त्याच्या जाळ्यामध्ये बघा कशा पोहताना दिसतात, उड्या मारतायत मासे. बोय माशांचा पाऊस. बघा, मोठं बडप होते समोर.
मोठे मोठे मासे वाणामध्ये अजून पोहताना दिसतात. जबरदस्त. आता वाणा सुकलं ना की सर्व मासे आपल्याला एकाच ठिकाणी सापडतील. अजून थोडासा पाणी बाकी आहे, तो सुकला ना की सर्व मासे आपल्याला गोळा करायचे आहेत. आणि बड्डा पण बघा आता धोदरीमध्ये शिरताना दिसते. इथे समोर मोठं बड्डा आहे. बघा काय भन्नाट मासे पोहताना दिसतात.
एक नंबर वाला मंडळी.
बघा बाबा बाबा बाबा,
थोडं सुटलं.
खरबराट पडलाय नुसता धोदरीमध्ये. जाम मावरा आहे आणि दोन्ही उड्यामध्ये मासे टाकायचे घेतले. यावरला पक्का मावरा आहे रे.
अर्धा खायला लागेल.
जसं पाणी सुकते ना तसे मासे जवळ जवळ येतात. मदन घेऊ ना आकाश, चालेल. बघा एका वलाचे दोन भाग केले, म्हणजे मासे बघा किती जास्त. उचलायला वजन नको पडायला म्हणून थोडं थोडं करून उचलायला घेतले. जबरदस्त साईजचे भोई मासे.
मावऱ्याच्या पण तीन जात्या पडले. सालपी, बोई मावरा आणि तिसरी जात डोलेवाली शिवरी. शिवरी वाटली मला. बघू ना.
बघा टायगर प्रॉन्स, करपाल.
रस्ता
परत एकदा वॉल मारायला सुरुवात केली आणि गेल्या वॉलासारखं पुन्हा याच्यामध्ये खूप मासे दिसायला लागलेत. कारण आता मासे ना एकदम जवळजवळ येतात. जसं पाणी आटत चाललंय तसे मावरे एकदम जवळजवळ एकाच ठिकाणी गोळा होत आहे.
5-5 बॉल मारायला लागतंय, नाही तर मावरं सुटल्या वाटले. काय
दोन भाग करत परत तुला चुकायला त्रास नाही.
हा हा जाऊ ना. दोन सुटले.
अंगाचा नाश का.
हा ना.
बघा मासे कसे चवताला करतात मस्त. आता मोठे मोठे साईजचे सर्व बोयान. सुरुवातीला एकदम बारीक आले होते, आता सर्व मोठे मोठे येतात. दाडील दाडील
ही शिंगाले आली.
शिवून आले बघ.
दाडा.
दाडा बाकी त्या माशाचं पिल आलं, गोल माशाचं पिल्ल ते दिसते.
पाहिजे.
हा हे मोठा गोल गोल माशाचं पिल्ल आलं बघा, सोडून दिले पाण्यामध्ये. पाऊल येतात बोटल्यामध्ये. आता आपण दुसऱ्या होडीमध्ये आलो आहोत, म्हणजे दुसऱ्या बाजूचा वॉल उचलायला घेतलाय.
शिमला ना.
खोल्यामध्ये बघा किती मासे जमा झालेले आहेत. चिखल लागला ना.
खाली पडली का?
बघा मित्रांनो, मोठं बड्डा आलाय.
मस्त असं पकडून देऊ का? डायरेक्ट असं पकडून.
बघा लगेच दुसरा वॉल मारायला लागेल, कारण आता पाणी सुकत चाललं आणि बघा सर्व मासे तुम्हाला किनाऱ्यावर पोहताना दिसत असतील.
टाइम नाही मिळत मंडळी, इथे घाई करायला लागते. आता मावरा सुकल्यावर मारायला लागेल.
ॲक्शन टाइम, आता हीच वेळ आहे, म्हणजे लवकर लवकर मासे पकडून घ्यायचे. एकदा पाणी सुकलं ना की सर्व एक एक मासा मग उचलायला लागेल. बाबा बाबा, समोर बघा जाल्यामध्ये किती मासे बसलेले आहेत.
मोठा वाला
जाम मोठा वॉल.
मावर आहे.
बघा होडी भरले.
आता पाणी सुकला म्हणून आपल्याला आता मासे हाताने उचलायला जायला लागेल. मित्रांनो, आता सर्व पाणी सुकून गेलं आहे म्हणून मासे टपामध्ये भरायला लागतील, कारण जो चिखल आहे मैलीपणा तो आपल्याला धुवायचा लागेल.
हा. काय की लॉबस्टर रे.
टप भरला. मित्रांनो, आता आपण चिखलामध्ये उतरलो आहोत आणि आता आपल्याला एक एक मासा हाताने पकडायचा आहे. मग मासे चिखलावरती असे चढून गेलेत, आता ते एक एक आपल्याला असेच पकडायचे लागतील. अख्खं वाहनं सुकं पडलंय आणि पाण्याची लाईन बघा खाली गेले. तर हे सर्व आता मासे आपल्याला हाताने चापायचे लागतील. चिखल बघा मित्रांनो किती झालेला आहे. बघा एक एक मासा असा वरती चढलाय, तो आपण जाल्यामध्ये एकत्र गोळा करतो. बघा चिखल, गुडघ्यावर चिखल झालाय. मस्त साईजचे बोय मासे. मित्रांनो, आता मी एक एक मासा असा हाताने गोळा करायला घेतलाय. सर्वजण आता मासे एक एक जे राहिलेले मासे आहेत ते गोळा करत आहेत. आणि बघा सर्व चिखलाने माखून गेल्या, ते धुवायला लागतील नंतर. बघा किती मोठा पीस होता. आता मासे सर्व एक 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 गोळा करायला लागतील चिखलामधून निवडून.
चिवर स्टार्ट होतो मला बरोबर. चिवर
शिवालचा एक्सपर्ट आहे मग काय तो.
वाटी वाटे नाही मला तो सगळं हॉटेलला तरी त्या टायमाला चिवर पक्का झाला. या टायमाला चिवर नसते तरी पण आपण काढून आणतो. समजलं तुला?
मी मानायची म्हणून मी स्वतः विचार करतो तुला. हात नको मारू बाई
कला.
याला.
पाठी पिशा पडतो तुला फुटला का?
पिशव्या ठेवीत चाललंय ह्यो.
मित्रांनो आता सर्व मासे गोळा करून झालेत आणि ते धुवायला घेतलेत, कारण आपण एक एक मासा चिखलामधून गोळा केला होता. माशांना सर्व चिखल लागले होते. आता ते सर्व आक्यामध्ये धुवायला लागतील. आपल्याला चिखल आहे तो साफ करायला लागेल. बघा एक दोन आके धुवून इथे पलटी केले.
दोन टप पलटी केले, तिसरा टप. अजून मंडळी वाणा पेलतात.
असं मासे धुले ना की सर्व चिखल निघतो.
काय उरवते सर? ती अंगाला लागलेली मग ते निघणारच नाही, आतमध्ये शिरले.
खवलाचे मदन किल्ले.
हा साफ करून जाऊ निघेन ते मध्ये. काय टाक याच्यावर टाक, नक्षी तो टाकली.
मोठी चिंबोरी आबा.
मित्रांनो आता शेवटचा आका आहे, म्हणजे शेवटचा टप धुवून आपण आता मार्केटकडे जाऊ.
आणि चिंबोरी चिंबोरी
पालतो ते मिळतील मग त्याला.
कोलबी आबा तेवढी खाली आहे ना? नाही भरली ते पण.
त्यामध्ये हाय पातळ पातळ मारले.
जवळ आहे.
फसगावर आहे. आणि चिंबोर
शेवटच्या टपामध्ये फक्त चिंबोरी आणि चिंबोरी चिंबोरी
लाल कोलबी.
आणि लाल कोलबी
आणि कोलबी आहे, करचाट कोलबी, करचाट.
काय बोलता तुम्ही?
कसा
चला आता हे सर्व मासे वेगवेगळे करायचे, म्हणजे निवडायचे, एकदम मोठे, मीडियम,
चिंबोरी
नाही टाकलं
छोटे,
मस्त पडली ना.
हा
त्याच्यानंतर चिंबोरी, कोलबी सर्व वेगवेगळे करायचे.
चिंबोरी आली. अरे घरी जावायला पाहिजे होतं चिंबोरी आता.
जबरदस्त चिंबोरी.
पाऊस पडला तर बरंच आहे.
मित्रांनो आता मासे सर्व पकडून झाले, धुवून झाल्यात आणि आता आपली होडी जेट्टीजवळ चालले.
टपक टपक नाही
आणि हा बघा आजचा आपला वाणा होता, मोठं वाणा. सर्व वाण्याची जाळी खाली करून झाली आहे. पक्ष्यांची तर मजा झाली, म्हणजे जे छोटे छोटे मासे राहून जातात ते मासे खाण्यासाठी पक्षी ते जमा होत असतात. दरवेळी येतात ना का.
मग
जाम त्रास दिला पक्ष्यांनी, म्हणजे एवढे येतात ना पक्षी, मोठे मोठे मासे उचलून जातात, मोठे मोठे पक्ष्यांना.
अरे सगळं मारू तिथे आप्पा
बघा किती दिसतात पक्षी उडताना.
ते बघ खातात.
बाकीचे पक्षी त्या साईडला पण आहेत, म्हणजे खूप पक्षी आहेत. असं बोलाल ना की पक्ष्यांचं एक वेळचं जेवण वाहनामध्येच होऊन जाते.
पकडला नाही काय बैला ना.
अर्ध अर्धच बरी ते
On the spot market मावरा.
लवकर लवकर. काय
मावरा नाही, बलेव नाही ना.
गोट्या गेले कवीला गेला अजून आयला नाही ना.
कपला लिहिला पण कपला
गावाला गेला.
तुला असेल नाही ना.